आता आहे साप. साप म्हणजे डेंजर राहते विषय. सापाच्या तोंडात जहर असते, बरोबर? जे तोंडानं मारते पुढच्याले, म्हणून तसे साप म्हणजे आमचे आदरणीय जे आले नाही अजूनही, घरी पाहुणे आहे म्हणते अरविंद काका मिश्रा, तोंडानं मारते. मग आता साप आल्यानंतर मुंगूस तर लागत. हे मुंगूस म्हणजे इथं बसलेले आमचे पूनम आबाजी, साप मुंगूसाचा जोडा आहे ना दोघाचा. आता आला गधा, म्हणे गधा दाखव म्हणे अजिंक्य. म्हणलं गधा सध्या म्हटलं पुण्याला आहे, म्हटलं सध्या हिरोईनच्या घरी राहा लागला आपला राजू भाऊ कदम चोकर. त्याच्यानंतर ऑक्टोपस पाहायचा म्हणे. म्हणलं ऑक्टोपस म्हणजे 7-8 हात असलेला, ज्याने सगळं आपलेच आहे बा, हातात माया ताकद आहे, सगळं आपणच करू. तर ते म्हणजे आमचे संजीव काका चोपडे. त्यांना वाटतं हे बी मी करतो, ते बी मी करतो. अरे एकदा नगरसेवक बनवून टाका त्यांनी, मी तुम्हाला सांगा लागलो, घोषित करून द्या इथून. म्हणजे आहे तसे नाव बी आहे माझ्याजवळ, या लोकांना घोषित करून द्या. आता 3.5 वर्ष झाले, आता जेव्हापर्यंत निवडणूक लागल हे 4-5 जणांना तुम्ही नगरसेवक घोषित करायचं. आमच्या संजीव काका चोपडेले नगराध्यक्ष, देवनगरामध्ये तुम्ही म्हणजे आपल्या दुर्गा माता चौकामध्ये अनोपच अजय दादा शिंदे नगरसेवक बनवा. त्याच्यानंतर मोतीनगरमध्ये मोईन लालाले बनवा आणि आपल्या मानोरा चौकात संकेत दत्तीले बनवून टाका, बरोबर? बस घोषित. येत्या याच्यानंतर ते भेटले की मेंबर साहेबच त्यांना म्हणायचं. आता त्याच्यानंतर विषय आहे शेवटचा. आता शेवटचा रामदास काका म्हणे बाप रे, म्हणे तुला तर म्हणे सगळे दाखवून दिले म्हणे जनावर म्हणे इच्छे, आता एकच इच्छा आहे म्हणे मले. आता म्हणे फोटो पुढे काढले म्हणे, मले म्हणे आता फक्त भालू पाहत आहे म्हणे एक. म्हणलं भालू पाहत आहे, आणि एक काम करा, आता तुमच्या हातातला कॅमेरा मले द्या म्हणलं, तुमचा फोटो काढून देतो, झाला भालू तयार. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोणाला वाईट वाटलं तर माफी मागतो.
असून सुद्धा पिले नाही कसे, सध्या त्यांच्या डोक्यात हिंदुत्वाचे पिसे. बिनकाम करतात भरतात कसे किसे, बिनकाम करतात भरतात किसे किसे. पहा, या प्रणित मोरेनं सगळ्या गावाला टोपी घातली आणि प्रणित मोरेला संजू चोपडेनं टोपी घातली 5 लाखाला. सुरेश भाऊ चिरडे आज गेल्या वर्षी या दिवशी त्यांच्या सौभाग्यवती अनिता चिरडे वहिनी यांचं निधन झालं आणि त्यांनीच एक नाव पाठवलं. आधी चेतनला विचारलं, आज म्हणलं वहिनीचं नाव काय होतं, त्यांनी जया. आणि पुन्हा म्हणलं नाही नाही असं अनिता होती. नाही मग जया तरी कोणती तरी असेलच एखादी. मंदिराच्या कोनाड्यात लावली होती आरती, मंदिराच्या कोनाड्यात लावली होती आरती, मी गेले वरती, सुरेश पाटील केव्हा येता वरती, सुरेश पाटील केव्हा येता वरती.
मित्र हो, होळी म्हणलं की रंग आला. बऱ्याच लोकांना असं वाटतं की होळी असली की रंग वगैरे खेळू नये. ते रंगाचं महत्व मी एक चार ओळी सांगतो तुम्हाला. ये रंग नहीं होते तो, ये रंग नहीं होते तो तेरे ओठों को गुलाबी कौन कहता? ये रंग नहीं होते तो तेरे ओठों को गुलाबी कौन कहता? तेरी आंखें लाल दे, तेरी आंखें लाल दे, तुझे शराबी कौन कहता? कौन कहता है कि जुल्फे बादल है? कौन कहता है कि जुल्फे बादल है? कौन लिखता कि घटाए काजल है? इंद्रधनुष की खूबसूरती का यूं जिक्र नहीं होता, इंद्रधनुष की खूबसूरती का यूं जिक्र नहीं होता. रंग न होते होली में, रंग न होते होली में महबूबा के गालों को छूने के बहाने नहीं मिलते. इसलिए रंग खेलने होते हैं, रंग खेलने के लिए होते हैं. नाही नाही, म्हणजे एक करता येत नाही. खटमल मच्छर और नेता, खटमल मच्छर और नेता एक साथ जीवन जीते हैं, बस इंसान का ही खून पीते हैं. सरकार ने आदेश किया, सरकार ने आदेश किया, टीचर ने बार में नहीं जाना. सरकार ने आदेश किया, टीचर ने बार में नहीं जाना, गए बार में तो सस्पेंड कर दी जाएंगे. टीचर भी होशियार थे, टीचर भी होशियार थे, बार में जाना बंद कर दिया. बिसलरी में डालकर स्कूल में ले जाना शुरू करा, बिसलरी में डालकर स्कूल में ले जाना शुरू किया, बिसलरी में डालकर स्कूल में ले जाना शुरू किया. एक बार टीचर को थानेदार वाइन शॉप में पकड़ा. एक दिन टीचर को थानेदार ने वाइन शॉप में पकड़ा. बोले, तमीज रखो, संस्कार सीखो, देश का भविष्य तुम्हारे हाथ में है. शिक्षकाच्या हातात अशा बाटल्या होत्या दोन चार. एक बार टीचर को थानेदार ने वाइन शॉप में पकड़ा. बोले, तमीज रखो, संस्कार सीखो, देश का भविष्य तुम्हारे हाथ में है. टीचर ने चार बॉटल थानेदार के हाथ में देकर बोला, देश का भविष्य तुम्हारे भी हाथ में रख लो. बच्चे ने टीचर से पूछा, बच्चे ने टीचर से पूछा, टीचर, टीचर, पृथ्वी कैसी है?
बच्चे ने टीचर से पूछा, टीचर टीचर पृथ्वी कैसी है? टीचर ने बोला, मुझे क्या पता. बच्चा बोला, टीचर आपको इतना भी मालूम नहीं, आपको किसने टीचर बनाया? टीचर ने कहा, बच्चे मुझे क्या, मैंने जमीन बेच के 60 लाख का मोल दिया, मुझे क्या, मैंने 60 लाख का मोल दिया. मित्रों,
मैं स्वागत करता हूं. जय बहनों भाइयों, आज इस बहारदार बेहतरीन प्रोग्राम में हम लेकर आएंगे बेहतरीन से बेहतरीन गाने. सबसे पहले एक गीत 16वीं पायदान पर आ रहा है, जो कि गाया है नारायण रूपनर ने. नारायण रूपनरचे पुढचे दोन दात पडलेले आहेत. दोन दात पडले, त्याला गाणं म्हणता म्हणता हवा फर्र चालली जाते त्याच्या तोंडातून, तोंडातून बी जाते आणि पूर्ण कानातूनही जाते. त्याचे दात दिसतेत म्हणून त्यानं पूर्ण असं मिशा वाढवल्या आता, म्हणजे या खालच्या होटापर्यंत मिशा आहेत त्याच्या, ते पडलेले दात दिसतच नाहीत ते. अशा प्रकारचा आपला नारायण रूपनर एक माणूस आपले गायक आहे. तर आइए बहनों और भाइयों, एक गीत को लेकर आएंगे नारायण रूपनर और उस गीत के बोल है मेरे नैना सावन भादो फिर भी मेरा मन प्यासा, जिसे गाया है किशोर कुमार ने और जिसकी धुन बनाई है, जिसको संगीत में ढाला है सलील चौधरी ने. लेकर आएंगे नारायण रूपनर. तर नारायण रूपनर सुरू करते मग. मेरे नैना सावन भादो फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा. मेरे नैना सावन भादो फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा. बरसों बीत गए हमको मिले बिछड़े, बिजुरी बनकर गगन पे चमकी, बीते समय की रेखा, मैंने तुमको देखा हो, तड़प तड़प कर इस बिरहन को आया चैन जरा सा, फिर भी मेरा मन प्यासा। धन्यवाद, thank you very much. 15वीं पायदान पर लेकर आ रहे हैं हम दिग्रस के दो जासूस। जी हाँ बहनों और भाइयों, दिग्रस के दो जासूस उनके दिल में जब आया तब वो झगड़े बनवाएंगे और जब आया तो वो दिग्रस को शांत भी रखेंगे। ऐसे दिग्रस के दो जासूस कौन है? हमारे रमजू पटेल और जहीर भाई, दोनों हैं। वो गीत गाते जा रहे हैं। दो जासूस करे महसूस कि दुनिया बड़ी खराब है, कौन है सच्चा कौन है झूठा, हर चेहरे पे नकाब है। जरा सोचो जरा समझो जरा समझ के रहियो जी। आइए बहनों भाइयों, 14वीं पायदान पर लेकर चल रहे हैं हम। यह अंधी डिग्रस है। डिग्रस अंधी डिग्रस आहे, आपल्याला माहित आहे. डॉक्टर नसूनही त्याला डॉक्टर म्हणल्या जाते, असे डॉक्टर मेहता. जेलमध्ये नेतामधून जेलमध्ये गेले. त्या ठिकाणी गेल्याबरोबर एक माणूस जो पागल होता, ते पागल माणूस त्यांच्याकडे नेहमी बोट दाखवत जाय, नेहमी बोट दाखवे. तर त्याला ते ठाणेदार जे होते ते ठाणेदार म्हणे शांत बस शांत बस, त्याला काही बोलूच नाही ते. आणखी ते नेता आपला काय ते पागल रविवारकडे इकडे बोट दाखवत जाय. तर ते ठाणेदार म्हणे चूप बसणारे बोले, तर रवी भाऊ काय म्हणते, काय सांगा लागलो म्हणते तुम्हाला ते. ते म्हणा लागलं म्हणते की आमच्यासारखे लोक इथं कोंडले आणि हे पागल लोक बाहेर सोडले त्या ठिकाणी. असे आमचे रवी भाऊ. त्यानंतर या ठिकाणी जे उपस्थित आहेत गायगोले सर, त्या दिवशी ते सहसा सायकलच चालवतात, ते सायकल चालवतात. त्या दिवशी सायकल चालवता चालवता पडले ते खाली. आणि पडल्याबरोबर मी म्हटलं अरे, मी धावतच गेलो. मी म्हणलं सर तुम्ही पडले, माफ करावं म्हणलं, माझ्याच्यानं तुम्ही पडले. नाही नाही सर म्हणे, मी असंच उतरत असतो म्हणे मी नेहमी.
त्यानंतर अजिंक्य म्हात्रे ह्या कवी सुद्धा तयार झालेला आहे. ते कवी एक दिवस त्याच्या कविता होत्या. कविता म्हणता म्हणता कवी म्हटल्यानंतर दाढी असते, चष्मा असते, गळ्यात शबनम होती आणि शबनम म्हणजे आपले हे गळ्यामध्ये थैला होता. आणि कविता म्हणण्यासाठी अजिंक्य म्हात्रेनं सुरुवात केली. आता लोक होते, जसे मी बोलायला लागलो तसे सगळेच उठून उठून गेले. एकच जण फक्त त्या ठिकाणी बसून होता, संजय भाऊ चोपडे सारखा, संजय भाऊ चोपडे सारखा. तर सगळ्या कविता झाल्या अजिंक्य म्हात्रेच्या. अजिंक्य म्हात्रे म्हणे, "वा वा, शाबास," म्हणे, "संजू भाऊ, तुम्हीच असे आहात म्हणे की तुम्हाला माझ्या कविता समजल्या," म्हणे. तर संजू भाऊ काय म्हणे, "नाही, तुमच्या कवितासाठी नाही बसलो," म्हणे, "मी. 8 दिवस झाले," म्हणे, "माय एक बोकड्या मेला म्हणे, तुमच्या चेहऱ्याकडे पाहिलं की मला बोकड्याची आठवण येते, म्हणून मी रडा लागलो," म्हणे. असे अजिंक्य म्हात्रे. अरे बोलू द्या ना बाबू. त्यानंतर एक माणूस म्हणजे आपल्या या ठिकाणी हसबे सर आहेत, पळत गेले एकदम पोलीस स्टेशनमध्ये आणि ठाणेदाराला म्हणते, "ठाणेदार साहेब, ठाणेदार साहेब, मला आतमध्ये करा," म्हणते, "मला जेलमध्ये बंद करा." ते म्हणते, "काहून रे, काय झालं?" मी म्हणते, "मग बायकोले काडीनं डोकं फोडून आलो," म्हणते. "अरे मग मेली का?" म्हणते ते. "नाही नाही, मेली नाही," म्हणते, "ते तलवार घेऊन मागे या लागली," म्हणते, "मला आतमध्ये करा," म्हणते. असे हसबे सर. या ठिकाणी सुरेश भाऊ चिरडे, त्याचप्रमाणे पूनमदादा पटेल आणि सलीमभाई सुद्धा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय शायर आहेत या ठिकाणी. आता झालं असं की आपल्या दिग्रसमध्ये रामदास भाऊ पद्मावार आहेत. नाही, मेले नाही हो, आहे ना, ती इथंच आहे, इथंच आहे. रामदास भाऊ पद्मावार, आता त्यांच्यासोबत राहते अभय इंगळे. अभय इंगळे लहानपणी एवढा गोरा होता, लहानपणापासून एवढा गोरा होता अभय इंगळे. त्याच्यानंतर किशोर कांबळे, त्याच्यानंतर धर्मराज गायकवाड, हे सगळे गोरे होते. तर रामदास पद्मावारच्या जेव्हापासून संपर्कात आले, अंगाले अंग घासू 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 सगळेच जण एकदमच काळे भोर झाले ते लोक. त्याच्यात बाळू जाधव उडी मारली, बाळू जाधवनं बी.
55 लाख बुडाले, गरीब बिचारे काटेवाले, त्यांचे 55 लाख बुडाले. याची लाज नाही रे तुला, तुझ्या बँकेला लागलाय ताला, तुझ्या बँकेला लागलाय ताला. उत माझ अंगाशी आला आला आला, तुझ्या बँकेला लागलाय ताला हो, तुझ्या बँकेला लागलाय ताला हो, तुझ्या बँकेला लागलाय ताला. मित्रो, हा कार्यक्रम खरं म्हणजे मी प्रथमपासून ज्यांचा अतिशय चाहता आहो त्या रविभाऊ अरगळेमुळे कितीतरी वर्षापासून होतात. आता मगाशी मला गणेश म्हात्रे बोलले होते की जर हा कार्यक्रम, म्हटलं हा कार्यक्रम फार जुन्या काळापासून आम्ही करतो आहोत, परंतु रविभाऊ अरगडे यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्यांचं डोकं अर्ध दुखते. काय दुखते? डोकं, अर्ध डोकं दुखते. तर हे गेले डॉक्टर अस्वारपाशी, म्हणे डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, माय नेहमी अर्ध डोकं दुखते. तर म्हणे बरोबर आहे. मग काय डॉक्टर साहेब बरोबर आहे? अहो म्हणे तुम्हाला जेवढं आहे तेवढंच दुखते. मित्र, आता एक सुंदर असा कार्यक्रम सादर तुमच्या पुढे मी करतो आहे. ते आपले जे हजबे सर आहेत, हजबे सर, ह्या हजबे सरांसंबंधी अत्यंत सात्विक, सुंदर, सज्जन, अतिशय विद्वान माणूस, हे मी म्हणत नाही, ते स्वतःच त्यांचं मत आहे असं. ते जीवनाले कंटाळून गेले, वैतागून गेले आणि ते भेटले संजय चोपडेले. संजय भाऊ म्हणे मी काय करू, मी वैतागून गेलो, त्रासून गेलो, मला काही हे माणसाचं जीवन आवडत नाही, याच्यापेक्षा प्राणी झालेलं बरं. तर संजय भाऊ म्हणे तुम्ही एक काम करा, आपल्या मसानात म्हणे एक मसानजोगी राहतो बाबा, हा त्यांचं नाव आता पूनम बाबा मशानवाले झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना स्टेजवरून बाहेर बसवण्यात आलेलं आहे, हे तुम्ही पाहतच आहात. तर म्हणे तुम्ही पूनम बाबांशी भेट घ्या आणि बाबा तुम्हाला अमावस्येच्या रात्री भेटतील. 12 उत माझ अंगाशी आला, आला आला आला, ऊत माझ अंगाशी आला आला आला, तुझ्या बँकेला लागलाय ताला ताला, बँकेला लागलाय ताला, ऊत माझ अंगाशी आला आला आला, तुझ्या बँकेला लागलाय ताला, हो तुझ्या बँकेला लागलाय ताला. तुझ्या अंगावरचे सोने पाहून, तुझ्या अंगावरचे सोने पाहून जनता गेली मोठी हरकून, म्हणे दिग्रसचा उद्धार करता आला आला आला, तुझ्या बँकेला लागलाय ताला, हो तुझ्या बँकेला लागलाय ताला. नोटा उडवल्या तू लग्नातून, जनता गेली फार हरकून, तू घातला सगळ्यावर घाला घाला घाला, तुझ्या बँकेला लागलाय ताला, हो तुझ्या बँकेला लागलाय ताला. आमचे एक मित्र होते.
पत्नीला काय म्हणे, अगं म्हणे माझ्या तुला असं काय दिसलं, तू माझ्यासोबत लग्न केलं? पत्नी म्हणे, अहो तसं काहीच नाही म्हणे, तुम्ही चांगले भांडे घासता, चांगले कपडे धुता, असं केतन भाऊजीने मला फोनवर सांगितलं होतं म्हणे. केटी जाधव रात्री आमच्या सोबत होता. बसलो रात्री आम्ही एका ठिकाणी, बायकोचा फोन आला 9 वाजता. अहो म्हणे कुठं आहे म्हणे. आता केटीला वाटलं आता बायकोचा म्हणला, केटी म्हणे आहे म्हणे रविदादा सोबत आहे म्हणे. अहो म्हणूनच लवकर घरी बोलावं लागलो म्हणे तुम्हाला. केटी दादा काय म्हणे, लवकरच घरी बोलावं लागलं. सर वहिनीचा तुमच्यावर विश्वास नाही का हो म्हणलं, रिटायर झाले आता वय बी झालं म्हणलं. तसं नाही सुदर्शन म्हणे, अरे काय झालं म्हणे, 2-3 वेळ जास्त झालं म्हणे, दुसऱ्याच्याच घरात घुसलो म्हणे. हे गायगोले सर आमचे, गायगोले सर दुपारी घरी गेटच्या बाहेरच बसले. बायकोनं काही घरात येऊ दिलं नाही, एकदम निळे सर्व एकदम रंगलेले होते एकदम. बायकोला म्हणे आहे म्हणे मीच गायगोले आहे ना म्हणे, आत येऊ दे ना म्हणे. ह्याच्या आधी दोघं तिघं म्हणे डार्लिंग हॅपी होली म्हणून म्हणे मला रंग लावून गेले म्हणे. आता संजय चोपडेचा.